नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. विषय असणार आहे आजचे की आपल्या स्वतःच्या विचारावर ठाम रहा, दुसऱ्याच्या खांद्यावर उभं राहू नका, स्वतःचे पाय जमिनीत रोवा, म्हणजे तुम्हाला पडण्याची भीती राहणार नाही. स्वतःला काय पटतं किंवा समाजाच्या हिताचं काय आहे याचा विचार करा. कुणालाही स्वतःला विकू देऊ नका, विकल्या जाऊ नका. तुमचं मत, तुमचे विचार हे फार महत्त्वाचे आहे आणि तुमचे स्वतःचे विचार त्यावर तुम्ही ठाम राहा. कारण इतिहासामध्ये जेव्हा नोंद होईल ना, त्यावेळेला तुमच्या विचारांची होईल, कॉपी पेस्ट विचारांची नोंद होणार नाही. लक्षात घ्या. कुणाचे तरी विचार तुम्ही जर चोरत असाल आणि ते मांडत असाल किंवा कुणीतरी तुमचे कान भरत असेल आणि नंतर तुम्ही ते समाजासमोर मांडत असाल तर याला अर्थच नाहीये. आणि त्याचं उदाहरण अगदी महाराष्ट्रापुढे, देशापुढे नाही तर जगापुढे ज्याने स्वतःचंच बाहुलं करून घेतलंय असा व्यक्ती म्हणजे तुमचा, माझा, अगदी आपल्या सर्वांचा प्रख्यात व्यक्ती म्हणजे मनोज जरांगे पाटील. सो या व्यक्तीसारखं स्वतःचा खुळखुळा करून घेऊ नका, स्वतःचं तुंतुन करून घेऊ नका, अन्यथा येताना किंवा येणाऱ्या काळात मध्ये जी त्याची अवस्था होणार आहे ती तुम्ही आणि मी अगदी आपण उघड्या डोळ्याने बघणार आहोत. का आता काय होतं माहिती का, मी का बोलते हे, जी जाणकार लोक आहेत, जी समाजहिताचा विचार करतायत, ज्या लोकांच्या डोक्यामध्ये राजकारण नाहीये, ज्या लोकांच्या डोक्यामध्ये धर्मरक्षणाचा विषय आहे, ज्यांच्या मनामध्ये धर्माबद्दल आदर आहे, ज्यांच्या डोक्यामध्ये छत्रपतींचे विचार आहे आणि ज्यांच्या मनामध्ये धर्माबद्दलचा आदर आहे, अशा लोकांना अगदी मी काय बोलतीये हे सांगण्याची गरज नाहीये किंवा मी का बोलतीये हेही समजवण्याची गरज नाहीये. बरोबर ना? कारण मी वारंवार सांगत असते, मी कुठे विकल्या गेलेली नाहीये. मी जर कुणाला विकल्या गेली असते ना तर कदाचित मी माझे मतं बदलली असती, मी माझ्या माझ्या मतांवर ठाम राहिली नसती. जसं की जरांगे पाटील, अगदी जरांगे पाटील आत्ता काय बोलतो आणि त्याला जर उद्या विचारलं ना तर तो विसरून जातो, उद्या तो वेगळाच मुद्दा घेतो. आणि आज बोललेला आहे तर तो नाही, मी बोललोच नाही, ते मी त्या विषयावर बोललोच नाही, कधीच बोललो नाही, मी कधी म्हणलं, मी असं म्हटलंच नाही. पलटीबाज म्हणजे काय माहिती का, येणाऱ्या काळामध्ये आणि इतिहासामध्ये, भविष्याच्या इतिहासामध्ये ज्या वेळेला भविष्यामध्ये इतिहासामध्ये ज्या वेळेला जरांगे पाटलांचा नोंद होईल ना, त्यावेळेला पलटीबाज हा एक चांगला टॅग त्याला लागणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आज माझ्या एका भावाने मला कॉल केला, माझा समर्थकच आहे तो, मला माझा विरोधक नाहीये, परंतु त्यांनी मला सांगण्याचा प्रयत्न केला की ताई जाऊ दे, त्याला काय करायचं ते करू दे. आणि त्या बघा मी का सांगते हा विषय, माझी विनंती आहे सर्वांना, हा डोक्यात विचार सुद्धा आणू नका, हा विचार सुद्धा तुमच्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये आणू नका की याची सत्ता येईल आणि याला खुर्चीवर बसेल, हे बोलणं सुद्धा फार चुकीचं आहे, हे बोलणं सुद्धा फार चुकीचं आहे, एवढं लक्षात ठेवा. माझा भाऊ मला बोललाय तो की ताई जाऊ देत, त्याला निवडून येऊ देत, मग आपण पण आहे ना बघा ह्याच मागण्यांसाठी ना आपण अगदी जसा याने महाराष्ट्र आत्ता पेटवला ना त्याच पद्धतीमध्ये आपण याला घरातनं बाहेर निघणं मुश्किल करू. अरे हा डोक्यात विचार सुद्धा आणू नका, डोक्यात विचार सुद्धा आणू नका. हा त्याचं सरकार म्हणजे सोडा, तो थुतुरमुतुर माणूस आहे, परंतु तो ज्यांच्यासाठी महाराष्ट्र पेटवला त्याने अगदी राख रांगोळी केली महाराष्ट्राची, त्यांचं सरकार जर येण्याचा डोक्यावर जरी विचार येत असेल ना तुमच्या, तर लक्षात ठेवा गुलामगिरीकडे आपण चाललोय आणि लवकरच आपण म्हणजे जे काय आता वक्तव्य मी करते ना हे सुद्धा मला करता येणार नाही आणि तुम्हाला सुद्धा करता येणार नाही. मला पुन्हा एकदा तोच विषय सांगायचा, अनंत करमुशेंनी काय केलं होतं, त्यांनी कुठं लाईव्ह सोडलं होतं, त्यांनी काय बोलले होते नाही, तर त्यांनी जशा पद्धतीमध्ये आता यांचे कार्यकर्ते सत्ताधारी पक्षाला घाणघाण शिव्या देत आहेत, फडणवीस साहेबांचे कितीतरी एडिट करून फोटो बनवले, इतके गलिच्छ, इतके घाण. मला सांगा फडणवीसने कुणाला आतमध्ये टाकलं? शिंदे साहेबांना एवढं घाण घाण बोलण्यात येतंय, त्यांनी कुणाला आतमध्ये टाकलं? राणे साहेबांना, त्यांच्या मुलाला इतकं घाण तुम्ही एडिट करतायत, त्यांनी कुणाला आतमध्ये टाकलंय? सत्ताधारी पक्षाच्या सर्व नेत्यांना तुम्ही इतक्या घाण पद्धतीमध्ये, गलिच्छ पद्धतीत बोलता, कुणाला मला सांगा त्यांनी पकडलं आणि आतमध्ये टाकलं? काय केलं होतं अनंत करमुसेने? जे चुकलं होतं त्याच्यावरच त्यांनी व्यक्त झाले होते. आणि हो, व्यक्त होण्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेला आहे ना त्यांनी. बरं काय तुमचे लोक ज्या पद्धतीमध्ये करतायत त्या पद्धतीत तर त्यांनी केलंही नव्हतं. बरं त्यांनी जर तुम्हाला आहे ना, देशाला संविधान आहे, कायदे आहेत, मग तुम्ही त्याच्या अनंत करमुसे यांच्यावर तुम्ही केस करायची होती.
त्यांना काय ती कोर्टाने सजा दिली असती. तुम्ही त्यांना उचलून नेलं, तुमच्या बंगल्यावर नेऊन मारलं, फक्त पोस्ट केली म्हणून. केतकी चितळेने कुणाची तरी पोस्ट व्हायरल केली, शेअर केली म्हणून केतकी चितळेला तुम्ही 3 महिने आतमध्ये टाकलं. अरे बाबांनो, तुमच्या डोक्यात का येत नाही हा विचार? का तुमच्या डोक्यात मध्ये हे येत नाही की 2.5 वर्षात मध्ये त्यांनी फक्त जेल भरो कार्यक्रम चालू केला होता की त्यांच्या विरोधात मध्ये जर कोण काय केलं होतं नवनीत राणाने आणि रवी राणाने की हनुमान चालिसा तुम्ही जर नमाज पठणचे स्पर्धा घेता आणि हनुमान चालिसाला तुम्ही विरोध करता तर हनुमान चालिसा मी तुमच्या दारात मातोश्रीवर येऊन करेल. उद्धव ठाकरेंनी त्यावर बोलायला पाहिजे होतं की मांडव टाकतो बाई मी, तू पण बसती तर मी पण बसतोय, स्टेज उभारतो, चल ये स्वागत तुझं, मानलंच असतं त्या माणसाला. पण उद्धव ठाकरे हा तर हिंदू बांधवांच्या, तमाम हिंदू बांधवांच्या मनातनं उतरून गेलेला माणूस आहे. तो फक्त आणि फक्त जर फिरत असेल ना, त्याच्यावर कोणी चप्पल भिरकावत नसेल, त्याच्यावर कोणी दगडी भिरकावत नसेल ना, त्याचं कारण फक्त बाळासाहेब ठाकरे असं नाव आहे त्याच्या पाठीमागं, म्हणून त्याला माफ केलं जातं उद्धव ठाकरेला, अन्यथा त्या व्यक्तीला माफीच नाही. लक्षात घ्या, त्याला माफीच नाहीये, महाराष्ट्र त्याला माफच करणार नाहीये. इतकं विचित्र काम त्या माणसाने केलेलं आहे आणि चालू केलेलं आहे हिंदू धर्माच्या विरोधामध्ये. हिंदू धर्माचा त्याला जसा काय चावलंच हो, झपाटल्यासारखाच करायला लागला माणूस. हिंदुत्व त्याला नकोच आहे की ज्यांच्या बापाने उभी हयात हिंदुत्वाच्या रक्षणासाठी घालवली आहे, आज त्यांचाच पोरगा हिंदुत्व नास्तानाबूत करायला निघालाय. फक्त तो जर वाचत असेल तर ते फक्त आणि फक्त उद्धवच्या मागं बाळासाहेब नाव आहे ना म्हणून, नाहीतर लोकांनी दगडी सुद्धा मारली असेल, चपलाही भिरकवली असते, एवढं लक्षात ठेवा. प्रत्येक ठिकाणी फक्त बाळासाहेबांमुळे ना लोक शांत आहेत. म्हणजे फार चुकीचं चाललंय जे काय चाललंय ना. काय केलं त्यांच्या 2.5 वर्षात त्यांनी फक्त जेल भरायचं काम केलं. त्यांच्या विरोधात कोणी बोललं का टाकातमध्ये, त्यांच्या विरोधात कोणी बोललं का टाकातमध्ये, दुसरं काय कामच केलं नाही. विकासाचा तर नावाचा व पण नाही, कुठंच विषयच नाही. सगळी कामं ठप्प केली होती त्यांचं सरकार आल्यानंतर. मेट्रोची कामं थांबवली सगळी सगळी सगळी, आणि दळबदरी लागलं. ह्या माणसाने शपथविधी झाला याचा आणि आपल्याला घरात मध्ये स्वतःला कोंडून घ्यावं लागलं. मला आज ज्या दादांनी, मी आदरच करते त्यांचा, ज्या दादांनी मला आज मेसेज दिला ना की ताई तुम्ही नका बोलू, आणि नाही मी बोलत राहणार, मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत काय करणार आहेत, गोळ्या घालणार आहेत मला, मारून टाकणार आहेत, मी या गोष्टींना घाबरत नसते.
मी माझं मरण आहे ना माझ्या तळ हातावर घेऊन फिरते आणि त्याचं कारण मी वारंवार सांगते, हाच विचार जर माझ्या पूर्वजांनी केला असता तर कदाचित आपण अजूनही इंग्रजांची गुलामगिरीच करत राहिलो असतो. त्यामुळं मी त्यांना वाचते, मी त्यांचा अभ्यास करते आणि कदाचित माझ्यामध्ये जी काय शक्ती निर्माण झालेली आहे अन्यायाविरोधात लढण्याची, तर ती त्यामुळेच. त्यामुळं मी तरी विनंती करेल की मला या संदर्भात कुणीही सांगावं नाही. मी विनंती करेल प्लीज, मला यासाठी फोन कुणीच करावा नाही की ताई नका बोलू, जाऊ द्या त्याला काय करायचं ते. नाही, तुम्ही नका बोलू, नाही बोलायचं तुम्हाला, मी बोलत राहणार, मी बोलत राहणार, बोलतीये आणि बोलणार. मला कुणीही थांबवू शकत नाही, कारण मला माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि मी त्याचा पूर्णपणे चांगल्या गोष्टींसाठी वापर करते. त्यामुळं मला नाही सांगावं हे, प्लीज माझी विनंती आहे माझ्या भावांना, मला तुमचा अपमान करायचा नाही, परंतु मला या विषयावर कुणीही सांगावं नाही. राहिला विषय की येऊ द्या त्यांचं सरकार, ए वेड लागलंय का? माझा धर्म जगला पाहिजेत, माझा धर्म वाचला पाहिजेत. ज्याला तुम्हाला सांगते, मला आता मगाशी फेसबुकवर मी एक पोस्ट टाकली होती की ज्या पद्धतीत माझं काय चुकलं नाही यामध्ये मला सांगा. ज्या वेळेला आपला गणपती उत्सव येतो, नवरात्र उत्सव येतो, दहीहंडी उत्सव येतो, त्यावेळेला काय होतं माहिती का, ह्यांच्या लोकांना अध्यक्ष केलं जातं. कुणाला? हिंदू मुसलमानांना. मी मुसलमान म्हणणारच नाहीये, हिंदू मुसलमानांना, ठीक आहे. मग त्यांचे काही सण असतात ना, त्यावेळेला आपल्याही बांधवांना त्यांनी त्याच्यामध्ये सामील करून घ्यावं, त्यांच्याही याच्यामध्ये काहीतरी अध्यक्षपद वगैरे द्यावं आपल्या पोरांना पण एखादं. देतील का हो? देतील? सांगा ना मला. आपल्या मंदिरांमध्ये ते येत आहेत ना, येऊ दे, आलेच पाहिजेत, परंतु त्यांच्या मस्जिदीमध्ये पण आपला एखादा पोरग पाठवा की, घुसू देतील का? चढवा त्याला भगवा ड्रेस आणि घाला मस्जिदीमध्ये. हो, मी स्पष्ट बोलणारी आहे, हो मी आहेच स्पष्ट बोलणारी, कारण माझे मंदिर तोडून तिथे मस्जिदी उभारलेले आहेत. तुम्हाला आश्रय दिलेला आहे, लक्षात ठेवा. आश्रय देऊन आम्ही तुम्हाला आश्रित कधीच म्हटलं नाही, तर तुमच्या ताटाला ताट लावून खाल्लं, परंतु तुम्ही लोक काय करताय, काय करताय? चालणार नाही, तुमची विकृती जाणार नाही, कारण संस्कार ते आहेत ना, संस्कार ते आहे रुजवलेले, नाही चालणार. बर, मी काय म्हणते, ठीक आहे ना बाबा, माझ्या मुळात मध्ये मी का विरोधात आहे, मी असणार शेवटपर्यंत ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्म मी यांच्या विरोधात असणार आहे. मी वारंवार सांगते, मी सांगत राहते आणि मी अगदी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी यांचा विरोध करणारच, एवढं लक्षात ठेवा. मी यांचा विरोध करणारच, कारण ज्या वेळेला परकीय माझ्या देशावर आक्रमण करून आलेत ना, त्यावेळेला ते आलेले आहेत इथे, आम्ही नाही गेलो त्यांच्या देशावर आक्रमण करून, ते आलेले आहेत आमच्या देशावर आक्रमण करून आणि मग त्यांची लोक इथं स्थायिक करून गेलेत ते. बरं, कोणती लोक आहेत ते मी का विरोध करते? त्या लोकांनी हिंदू धर्म स्वीकारावा, येस, त्यांचं स्वागतच आहे. अरे तुम्ही आमचेच आहेत, हाणून मारून मुसलमान केलेलं आहे तुम्हाला, हिंदू धर्म स्वीकारा तुम्ही, तुमचं स्वागतच आहे. का बरं कुठल्याही खोदकामात मस्जिद निघत नाहीये? मस्जिद निघली का कुठं? दर्गा निघलाय का कुठं? मस्जिदीच्या खाली जिथं जिथं आपण खोदकाम करू तिथं तिथं मंदिरच कसे बरं निघतायत? म्हणजे काय, तुम्ही दुसऱ्या देशातनं आलात, माझ्या देशावर राज्य केलं, माझा धर्म तुम्ही पार नास्तानाबूत करण्याचा प्रयत्न केला, माझ्या मंदिरांची तोडफोड केली आणि त्या ठिकाणी तुमच्या मस्जिदी उभारल्या आणि तुमचं आम्ही स्वागत करायचं का बरं? का? जी लोक म्हणतायत ना भाई भाई, तर मला त्यांना म्हणायचंय, तुझ्या बापाची जमीन, वडिलोपार्जितची जमीन तू देशील का त्याच्या नावावर करून? मग हा देश, इथली जमीन ही माझ्या पूर्वजांची आहे, माझ्या हिंदुस्थानाची आहे. तुम्ही अतिक्रमण केलेलं आहे इथं. ज्या वेळेला इंग्रज आले त्यावेळेला त्यांनी तो ख्रिश्चन धर्म पसरवून गेले इथं, ज्या वेळेला मुघल आले होते त्यावेळेला मुस्लिम धर्म पसरवून गेले तिथं. मी मानणार नाही, ही जमीन माझी, ही माती माझी, ही माझ्या हिंदुस्थानाची आहे. हा, का माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुस्लिम धर्म स्वीकारला नाही? का माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला नाही? का बरं त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलाय? जर संविधानाचे लेखक ते आहेत हो, संविधानाचे निर्माता ते आहेत, काहीतरी त्यांनी अभ्यास केला असेल ना, या मागचा केला असेल ना, परंतु त्यांनी उदार मत, त्यांचं एवढं मोठं मत, त्यांचं एवढं मोठं मन त्यांनी उदारतेने त्यांना यांना सुद्धा स्थान दिलंय त्यांनी संविधानामध्ये की नाही ठीक आहे, आलेत ना राहू देत. म्हणतात ना असं की आपल्यासोबत राहून होतील ते आपल्यासारखे, पण नाही, त्यांनी त्यांच्यासारखं आपल्याला करणं लावलं, ते आपल्यासारखे होत नाहीत. म्हणजे काय, त्यांनी आपल्याला त्यांच्यासारखं करणं लावलंय आणि आपण निमूटपणे अगदी बघतोय. म्हणजे काय झालेलं आहे माहिती का, विषय असा झालेला आहे की प्रत्येक जण कुणाची तरी, प्रत्येक जण कुठल्या तरी पक्षाची कट्टपुतळी झालेली आहे आणि तो पक्ष जसा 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 दोरा ओढेल तशी तशी ती नाचते. अरे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आपण विसरलोय का? प्रत्येकाला त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे. तुम्ही कशाला कुणाचं तरी मत स्वतःच्या वाणीतनं मांडताय? तुमचं मत मांडा स्वतःचं, आणि ते असं मांडा ना की त्यातनं समाजाचं भलं झालं पाहिजे.
धर्म जगला पाहिजे, धर्म वाचला पाहिजे, ह्याचा विचार करा. परंतु नाही, आम्ही काहीतरी कुठल्या तरी मूर्खाने काहीतरी बोंब काढली की त्याच्या मागं पळत सुटायचं. का करतोय आम्ही असं? अरे लढाऊ जात आहे आमची, का विसरतोय आम्ही? कुठल्या देशामध्ये आमचा जन्म झालाय, ज्या देशाची संस्कृती आणि संस्कार बघण्यासाठी बाहेरच्या देशातनं लोक येत आहेत की भारतामध्ये भारताची संस्कृती आणि संस्कार बघण्यासाठी, आणि आज आम्ही तेच संस्कार आणि संस्कृती मातीत मिळवायला चाललोय कुणाचा तरी ऐकून. जी लोक जो जरांग्या खलिस्तान्यांना जाऊन भेटलाय, ज्या राकेश टिकैतीने एक वर्ष आंदोलन केलं आणि सरकारला धारेस धरलं, का बरं 2.5 वर्ष ज्या राकेश टिकैतीने सरकारला धारेस धरलं त्याच राकेश टिकैतीला त्या 2.5 वर्षात का नाही गेला हा भेटायला जरांगे? त्या 2.5 वर्षात का बरं जरांगेने आंदोलन नाही केलं? त्या ज्या 2.5 वर्षात मध्ये उद्धव ठाकरेचं सरकार होतं, का नाही गेला तेव्हा, का नाही गेला भेटायला? ज्या वेळेला आघाडी सरकार आलं, युती सरकार आलं, त्याच वेळेला का बरं राकेश टिकैतीला भेटायला गेला? म्हणजे काय विचार करा, एक वर्षभर त्यांनी सुद्धा आंदोलन केलं होतं शेतकऱ्यांच्या नावाने, याने केलं मराठ्यांच्या नावाने. ज्या वेळेला मराठा याच्या माग नाही असं त्याच्या लक्षात आलं, मग तो काय म्हणतो, मला काय जातीचं घेणं नाही, मला काय घेणं नाही, मी काय जातीसाठी नाही आणि मी काय छगन भुजबळ नाही, मला काय घेणं नाही. आता याने मुद्दा काय धरला, शेतकऱ्यांची कर्जमाफी. म्हणजे जो जो मुद्दा सरकार उचलतंय किंवा ज्या ज्या मुद्द्यावर सरकार काम करतंय की आम्हाला हे करायचं आहे की हा त्याच्या अगोदरच तो मुद्दा, म्हणजे काय झालं माहिती का, ह्याच्या मागं माणसं कमी पडायला लागली की हा मुसलमानांना धरून ओढेल, मला मुसलमानांसाठी, मला धनगरांसाठी लढायचं, मला अमक्यासाठी लढायचं, मला तमक्यासाठी. मग ज्या वेळेला समाजाच्या लक्षात यायला लागलं का ते, अरे हा आपल्याला वेड्यात काढायला लागला की मग काहीतरी नाही का वेगळंच आणेल. आता काय आणलं त्यांनी, हा त्या दिवशी काय म्हटलं, ST महामंडळाचे कर्मचारी पण मला भेटायला आले होते. अच्छा, तू लायसन काढलं, अभ्यास नावाचा शब्द आहे तुला, काय भरपूर कमावलंय ना तू, हरकत नाही, तू नाच, तुझा नाच आहे ना जो नंगा नाच चालू दे, जरा नंगे नाही तर तू पुरा नंगा आहे आणि तुझा नंगा नाच चालू दे, महाराष्ट्रच तुला टेचणार आहे एवढं लक्षात ठेव. ज्या जेसीबीने तुझ्यावर फुलं उधळलीत ना त्याच जेसीबीने नाही तुझ्यावर दगड टाकली ना त्या लोकांनी, तर हा माझं नाव सांगू नको, कारण मी मांडलेले मुद्दे एक आणि एक आतापर्यंत खरा ठरलेला आहे. हो, माझं भाकीत समजा त्याला तुम्ही, मी केलेलं भाकीत आतापर्यंत सर्व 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 खरं ठरलेलं आहे, कुठलाच मुद्दा माझा खोटा ठरला नाही.
येणाऱ्या काळात लक्षात ठेव, जरा नंगे नाही तर अख्खा नंगे तू. तुला नाही रे त्या जेसीबीने लोकांनी दगड उधळली तुझ्यावरून, तुला गाडला ना त्या दगडांमध्ये, तू लई समाजाचं वाटोळ केलं, लई समाजाचं वाटोळ केलं. तुझा बाजार उठणार एवढं लक्षात ठेव. तू जे काय नाटकं लावली आहेत ना, माणसं कमी पडली की वेगळा काहीतरी विषय उदयास आणायचा की तुझा आहेच आहे तुला तुझा सांगायला गुरु. आता हा मुद्दा उचल, माणसं कमी का? बरोबर बरोबर, व्ह्यूज कमी का तुझ्या याला? बातम्यांना व्ह्यूजच नाही याच्या, बातम्याच बघत नाही लोक याच्या, हा याच्या बाईटच बघत नाही लोक. मग काय, उचल हा मुद्दा, बरोबर बघतायत, उचल हा, बरोबर लोक येडे होत आहेत. आणि त्याला सांगणारा जो आहे ना तो असलाय. हा काय असतं माहिती का, गाडी चालवताना आहे ना ते स्टेअरिंग तुमच्या हातात हवं हो, आणि ते तुमच्या हातात असलं ना की ती गाडी चालवायची कशी हे पण तुमच्या डोक्यात मध्ये पाहिजे. मुळात तुम्हाला गाडीच चालवता येत नाही, फक्त तुम्हाला बसवलेलं आहे तिथं, लोकांना दाखवलं गाडी हात चालवतोय, नाही खाली जे आहे ना क्लच ब्रेक दुसराच कोणीतरी दाबतोय, पाय दुसऱ्याचेच आहेत, फक्त जरांगेला वर बसवलेला आहे, बस तू बस मांडी घालून, खालचा ऑटोमॅटिक चालू आहे, ते वेगळ्या दुसऱ्याच्याच हातात आहे कोणाच्या तरी. हा, आणि काय माहिती का, ह्याच्या हातात मध्ये स्टेअरिंग नसल्यामुळं ह्याचा लई मोठा अपघात होणार आहे बघा, असला खतरनाक अपघात होणार आहे याचा की याला कळेल मग. हा, परंतु नाही, मला माझा धर्म वाचवायचा आहे आणि माझ्या धर्माला जो मातीत गाडायला निघलाय त्याला मी मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. हो, पुन्हा मी सांगते मी कोण आहे, मी फार छोटासा भाग आहे, परंतु हाच विचार जर माझ्या राजगुरू भगतसिंग सुखदेव यांनी केला असता तर कदाचित आज आपल्याला आपला देश त्या गुलामीतनं बाहेर आला नसता. त्यांनी आवाज उठवला म्हणून तर इंग्रज घाबरले ना. खूप मोठा शस्त्रसाठा होता त्यांच्याकडे, आपण विचारही करू शकत नाही तो, परंतु तरीही घाबरले नाहीत नाही. हजारो क्रांतिकारी त्यांनी आपल्या बलिदान दिलंय आपला देश स्वतंत्र होण्यासाठी. त्याची जरा काहीतरी ठेवा. पुन्हा आपल्या देशावर कोणीतरी गुलामी करावी, कारण ही लोक जी आहेत ना महाविकास आघाडीची, ही लोक कालांतराने बघाल तुम्ही, राहुल गांधी नाही जर त्यांनी बांगलादेश किंवा नाही जर त्यांनी चीन सोबत हातमिळवणी केली ना तर मग नाव बदलून ठेवा. त्यांना म्हणेल फक्त आम्हाला आहे ना सत्ता द्या बास, घुसा आमच्या देशावरून, करा आमच्यावर राज्य. इतकी भंगार लोक आहेत हो ही इतक्या खालच्या थराची लोक आहेत की जे बांगलादेशमध्ये घडलंय ना ते तिथल्याच लोकांनी केलं. परंतु ही लोक आहेत ना, ही नाही ऐकत का, मग बाहेरून लोक बोलवतील, या जरांग्यासारख्या लोकांना सांगतील फोड फोड, हा त्यांच्यातले लोक फोड, मग एक गट घेऊन ये ना ती लोक यांना जोडवतील आणि आपल्यावर पुन्हा भयंकर गुलामीची वेळ येईल, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं वेळ गेलेली नाही. धर्म जगला तर आपण जगू, आपल्या आया बहिणी सुरक्षित राहतील. अन्यथा वारंवार जी लोक नीच प्रवृत्तीची म्हणतायत ना की बांगलादेश करू, तो राकेश टिकैत बोलतोय, अरे देखो हमारा प्लान सब तयार है, वही करेंगे एक दिन. अरे तुझ्या तर तू ये महाराष्ट्रात मध्ये साल्या, परत जातो का बघ. येऊ द्या राकेश टिकैतीला महाराष्ट्रात, च्यायला नाही त्याला हाणला ना धरू धरू तर मग काय चाललाय माझ्या देशाचा तू बांगलादेश करायला. म्हणजे हा एक चिलम फुक्या तुझ्याजवळ आला म्हणजे तू लगेच बांगलादेश. ओ देखो बोलता काय म्हणतोय तिथं, ओ जरांगे साहब एक साल से आंदोलन कर रहे. तो राकेश टिकैती तो आतंकवादी तुझं नाव घेतोय, तू काय आतंकवादीच आहे ना, मग त्याला जाऊन भेटला म्हणजे तुला तेच करायचं ना, तुला आतंकच माजवायचा आहे महाराष्ट्रात मध्ये. तुला जो शांत महाराष्ट्र होता ना, तू जो अशांत करून ठेवला एका वर्षापासून, हजारो मुलांवर गुन्हे दाखल झालेत. आता याच्या थोबाडात निघतंय का मुलांवरचे गुन्हे दाखल जे झालेले ते मागे घ्या म्हणून? काय उपयोग आरक्षण जरी मिळालं तरी, जर त्या मुलांवर गुन्हे दाखल असतील तर त्यांना आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे का? याच्या पोरावर नाही हो, याच्या पोरावर याच्या पोरीवर कुठली केस नाहीये, साधी एनसी पण नाहीये. हा ज्या वेळेला म्हणत होता ना की अरे म्हातारे म्हातारे लोक मुलं सगळे बाहेर झाडून पुसून या, कुणीच ठेवू नका घरात, आणि तुझे सुरक्षित ठेवा नाही का, तुझ्या याला पेंट लावून ठेवा. वा, स्वार्थी माणूस आहे हा, नीच प्रवृत्तीचा माणूस आहे हा. त्याच्यामुळं काही गोष्टी समजून घ्या आणि धर्म जगला पाहिजे, धर्म वाचला पाहिजे एवढं लक्षात ठेवा. धर्म जर संपला तर आपण संपून जाऊ, धर्म जर वाचला तर आपण वाचू, हे फार लक्षात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपले विचार मांडायला शिका. कुणीतरी कुणाच्या तरी हातचं खेळणं होऊ नका, बाहुलं होऊ नका. त्या व्यक्तीची अवस्था फार वाईट होत असती, त्याचा शेवट, त्याचा अंत फार वाईट होत असतो. ह्याला वेड लागेल, वेड. आता जी काही मजा वाटते ना याला, इलेक्शन होऊ द्या, ज्या ज्या लोकांना याने शब्द दिलाय ना तीच ती लोक नाही. हा जे मजा, याला फार मजा वाटते आता सांगायला. माझ्याकडे एका एका गाडीत बसून 8-8 लोक येत आहेत. त्या 8-8 लोकांकडनं तू बॅगा घेतलेल्या आहेत. आता त्या 8-8 लोकांना सांगितलेलं आहे तू प्रत्येकाने 100-100 गाड्या पाठवायच्या माझ्या सभेला, आणि त्या 8ही लोकांनी पाठवलेल्या आहेत. जे गाडीत बसून आले होते ना 8 उमेदवार भावी आमदार तुझ्याकडे, त्या 8ही लोकांनी तुझ्या सभेला आहे ना गाड्या भरून भरून त्यांच्याकडनं माणसं पाठवलेली. आता त्यातल्या तू एकालाच देणार आहे, म्हणजे त्यातल्या एकाला म्हणजे कुणाला, किंवा त्यातल्या एकालाही देणार नाही. तू राष्ट्रवादी काँग्रेसचा किंवा महायुतीचा एखादा कार्यकर्ता जो उमेदवार असेल तू त्याला निवडणार आणि तू तिकीट देणार, जरी तू तुझा पक्ष स्थापन केला तरी, कारण तुला जोडायचंय त्यांच्यासोबत. जर काही गोष्टी तुझ्या लक्षात येत असतील समाजाच्या, असं तुला वाटत असेल आणि घाबरला असेल तू, तर तू काय करशील आता, तू तुझा पक्ष स्थापन करशील किंवा अपक्ष उभं करशील. परंतु त्या ठिकाणी तू महाविकास आघाडीशी हात मिळवणी करूनच तुझे लोक उभे करणार आहे की तुम्ही तुमचं कॅन्डिडेट तिथे उभं करू नका, मी माझा करतो, त्याला निवडून द्या, निवडणूक झाल्यानंतर आम्ही तुमच्याच सोबत जोडल्या जाऊ, हरकतच नाही काय, कारण ते आहेच आहे.
म्हणजे जोडल्या आम्ही जोडल्या जाऊ म्हणजे शरद पवारच तुला सांगतो की निवडणूक झाली की ते उमेदवार आपण इकडे जोडून घेऊ, असं असं कर, त्या पद्धतीत तुझं काम करेल तू. एकतर तू त्यांना मदत करणार किंवा कॅन्डिडेट जर उभे केले तू अपक्ष म्हणून तुझे, तर ते महाविकास आघाडीचेच असणार. हे मात्र काळ्या दगडावरची रेघ आहे. हा, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मग काय होणार आहे, जे 8 जण तुझ्याकडे आले होते ना गाडी, जे ज्यांनी गाड्या भरू भरू लोक पाठवली, ते 8 जण आहे ना गाड्या भरू भरू तुझ्यावर ना दगड फेकतील. बघ तू मजा बघ तुझी काय येणार तुला. अरे तुला नाही लपून राहावं लागलं तर मग काय, तू थांब फक्त, निवडणूक उद्या तुझी, तुझी पळता भुई ना तुला कमी पडेल, मजा येणार आहे. घे तुला मात जितका करून घ्यायचा ना ते घे, तुला कळत आता जी काय आहे ना पद्धत त्याच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी तुझ्या लक्षात आल्या असतील. त्यामुळं आत्ता म्हणजे 99.99% तुम्हाला सांगते, ही दाट शक्यता असणार आहे की हा अपक्ष उमेदवार उभे करणार आहे याचे, आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडी त्यांचा उमेदवार देणार नाही. दिला तरी एखादा कच्चा देईल फक्त दाखवण्यासाठी की जो निवडून येऊच शकत नाही असा देईल. बघा तुम्ही खेळ करणार, 100% खेळ होणार. आणि बघा आगे आगे देखो होता है क्या. सो हरकत नाही. पुन्हा एकदा हेच सांगेल की स्वतःच्या पायावर उभ्या राहा, कुणाच्या खांद्यावर उभे राहू नका, म्हणजे पडण्याची भीती नसती. जरांगेला भीती आहे तो कधीही पडणार, कारण त्याला माहिती आहे तो शरद पवाराच्या खांद्यावर उभा आहे आणि शरद पवार त्याला कधीही फेकून देणार आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याची फार वाईट अवस्था होणार आहे, हे तुम्ही आणि मी उघड्या डोळ्याने बघणार आहोत. सो हरकत नाही. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.